दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
राधानगरी तालूक्यातील दुर्गमानवाड येथे रविवारी सायंकाळी भेळचे पैसे देण्यावरून झालेल्या मारामारीत जयसिंग पाटील हे जखमी झाले. या प्रकरणी पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भेळ विक्रेता राहुल भोसले आणि राजवीर भोसले यांच्या विरोधात राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राधानगरी तालूक्यातील दुर्गमानवाड येथे श्री विठ्ठलाई देवीची यात्रा संपली होती. यात्रेनिमित्त गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी आहे. काल सायंकाळी कसबा तारळे येथील भाविक जयसिंग पाटील हे आपल्या भावासोबत काल सायंकाळी विठ्ठलाईच्या देवीच्या दर्शनासाठी गेले होते. देवीचे दर्शन करून परत येत असताना गैबी चौक येथे त्यांनी एका भेळ विक्रेत्याकडे भेळ खाल्ली. यावेळी पैसे देण्याच्या कारणावरून भेळ विक्रेता आणि पाटील यांच्यात वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी भेळ विक्रेत्याने केलेल्या मारहाणीत जयसिंग पाटील हे किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी जयसिंग पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुल भोसले आणि राजवीर भोसले या भेळ विक्रेत्यांच्या विरोधात राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक एस एस गोरे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.